मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, आज चर्चा करणार आहोत एका अशा सावकाराची की ज्या सावकारामुळे आंतरराष्ट्रीय समुदायामधले अनेक देश हे धोक्यामध्ये आलेले आहे. अ, मी मुद्दामून अ, त्या सावकार देशाचाच उल्लेख केलेला आहे. याचं कारण असं आहे की आपण बघतो की बेकायदेशीर सावकारीमुळे आपल्याकडे अनेक जणांवरती, विशेष करून शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची पाळी येते. अशाच प्रकारचा एक सावकार जो बेकायदेशीरपणे म्हणता पण येईल, अ, काही अशा स्वरूपाचे डील मग करतोय सावकारीचे की ज्याच्यामुळे अनेक देशांच्या अर्थव्यवस्था ह्या अडचणीमध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, मी बोलतो आहे तो आपला शेजारी देश, आपला स्पर्धक आणि अनेक जण ज्याला आपला शत्रू म्हणून देखील संबोधतात, जो सातत्याने आपल्यावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला पाण्यात पाहण्याचा प्रयत्न करतो, त्या चीनविषयी आपण बोलणार आहोत. मित्रांनो, या चीनचे अनेक वैशिष्ट्य आहेत. जसं अ, या चीनचं जवळपास एकोणीस देशांबरोबरचा सीमावाद आहे. अ, या चीनच्या विषयी कोणते भाकीत करणं हे कोणाला अवघड आहे. असं ह्या चीनचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे एकविसाव्या शतकातला सगळ्यात मोठा सावकार देश म्हणून हा चीन आता पुढे येतोय आणि हा अनेक देशांना आपल्या ह्या कर्जाच्या पाशामध्ये अडकवतो आहे आणि ज्याच्यामुळे अनेक देशांच्या अर्थव्यवस्था उद्ध्वस्त होत आहेत. आणि म्हणून मी त्याला एकविसाव्या शतकातला जागतिक समूहातला सावकार देश म्हणून मी त्याला त्याचा मुद्दामून उल्लेख करतो आणि त्याची कारणं पण तशाच पद्धतीने आहेत. मित्रांनो, दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे आता हे वर्ष पण संपत आलेलं आहे, दोन हजार पंचवीसपर्यंत या चीनने साधारणतः one point five trillion dollar म्हणजे दीड ट्रिलियन डॉलर एवढं प्रचंड कर्ज एकशे पन्नास देशांना दिलेलं आहे. मित्रांनो, ही फिगर लक्षात घ्या, one point five trillion dollar. भारताच्या एकूण जी डी पीचा आकार हा अप्रॉक्सिमेटली हा फोर ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे. आपण आता क्लोज टू फाईव्ह ट्रिलियन डॉलरपर्यंत जाऊन जर्मनीला सुपरसीड करणार आहोत. आपण जपानला ऑलरेडी मागे टाकलेलं आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये एकशे त्र्याण्णव देश आहेत. या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे चौऱ्याहत्तर देश असे आहेत की ज्यांचा जी डी पीचा आकार हा वन ट्रिलियन डॉलर पण नाही आहे. म्हणजे केवळ एकोणीस देशांच्या जी डी पीचा आकार हा वन ट्रिलियन डॉलर आहे आणि चायनानी गेल्या दोन दशकांमध्ये one point five trillion dollar एवढं प्रचंड कर्ज एकशे पन्नास देशांना दिलेलं आहे. आणि या कर्जाच्या माध्यमातनं आता ह्या देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे. ती कशी आलेली आहे, याला चायनाचा debt trap किंवा कर्जाचा विळखा असं आपल्याला म्हणता येऊ शकतं आणि ते प्रामुख्याने आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण लहानपणापासून आपल्या टेक्स्टबुकमध्ये कशा पद्धतीने वसाहतवाद हा सतरावं, अठरावं, एकोणीसावं शतक, अगदी विसाव्या शतकापर्यंत हा जगाची डोकेदुखी बनला होता. कशा पद्धतीने युरोपमध्ये इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन नंतर तिथं उद्योगधंद्यांचा विकास मोठ्या प्रमाणावरती झाला आणि या उद्योगधंद्यांच्या गरजेसाठी म्हणजे त्यांना कच्चा माल लागणार होता आणि त्यांच्याकडे बनलेला पक्का माल विकण्यासाठी त्यांना बाजारपेठ लागणार होती. या गोष्टींसाठी अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या पुढे आल्या आणि त्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या माध्यमातून ह्या युरोपियन देशांनी, मग तो फ्रान्स असेल, पोर्तुगाल असेल, इंग्लंड असेल, यांनी आपलं साम्राज्य जगभर पसरायला सुरुवात केली. आपल्याकडे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आली. मित्रांनो, त्यावेळेला त्यांना बऱ्यापैकी शस्त्राचा वापर करावा लागला, फोर्सचा वापर करावा लागला, रक्तपात देखील ह्या युरोपियन देशांना करावं लागलं आणि म्हणून तो वसाहतवाद ज्याच्यामुळे अनेक देशांच्या अर्थव्यवस्था देशोधडीला लागल्या. भारत त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे. साधारणतः सोळाव्या शतका सोळाव्या सतराव्या शतकापर्यंत जागतिक व्यापारामध्ये भारताचा वाटा हा पंचवीस टक्के होता. जो ज्यावेळेला ब्रिटिश भारत सोडून गेले तेव्हा तो तीन टक्क्यांपर्यंत आला. म्हणजे किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ब्रिटिशांनी आपली लूट केली हे याच्यातनं स्पष्ट होतं. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा असा आहे की हा जो वसाहतवाद आहे हा दुसऱ्या महायुद्धानंतर मागे पडला. अनेक देश या वसाहतवादाच्या पासा पाशामधनं मोकळे झाले, मुक्त झाले, स्वतंत्र झाले. आता एकविसाव्या शतकामध्ये एका नव्या वसाहतवादाचा सामना हा जगाला करावा लागतोय आणि तो चीनच्या माध्यमातून करावा लागतोय आणि तो आहे आर्थिक वसाहतवाद. मित्रांनो, फरक असा आहे की हे जे युरोपियन देश होते, जे वसाहतवादी देश होते आणि ज्यांनी शेकडो वर्ष अनेक आशियाई, आफ्रिकी देशांवरती राज्य केलं, आपल्या वसाहती तिथे निर्माण केल्या, त्यांना रक्तपात करावा लागला, त्यांना हिंसा करावी लागली आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी. मात्र आता चीनकडनं जो आर्थिक वसाहतवाद पुढे येतोय चीनच्या माध्यमातनं, त्यासाठी चीनला रक्तपात करावा लागत नाहीये, हिंसा करावी लागत नाहीये आणि हा इतका स्मूथली स्प्रेड होतो आहे आणि देशांना कळत पण नाहीये की ते कशा पद्धतीने चीनच्या कर्जाच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. आणि जेव्हा आता त्यांना ही गोष्ट कळायला लागलेली आहे तेव्हा त्यांना बेलआउट पॅकेजेस हे द्यावे लागत आहेत आणि मग त्यांना आपली चूक कळायला लागलेली. अनेक देशांच्या अर्थव्यव अर्थमंत्र्यांनी, विशेष करून आफ्रिका खंडामधले काही देश आहेत जसं युगांडा आहे, झांबिया आहे, या देशांच्या अर्थमंत्र्यांनी संसदेमध्ये माफी मागितलेली आहे की आम्ही अत्यंत रॉंग डीलमध्ये गेलोय आणि आता आमच्या अर्थव्यवस्थेला त्याची प्रचंड मोठी किंमत चुकवावी लागते. आपल्या शेजारचा देश श्रीलंका, त्या श्रीलंकेकडे मी येणार आहे नंतर, तुम्हाला मी अनेक उदाहरणं त्या चीनच्या कर्ज विळख्याचे देणार आहे त्यावेळेला. आता मित्रांनो, हा सगळा प्रकार कधी सुरू झाला, कसा सुरू झाला हे पण लक्षात घ्या. आता चीनचे राष्ट्राध्यक्ष हे शी जिनपिंग आहे. आता हा व्यक्ती पुढचे किती काळ राहील हे सांगता येत नाहीये, कारण तो आता चीनचा सर्वेसर्वा आहे, चीनमध्ये एकाधिकारशाही आहे. दोन हजार बारामध्ये शी जिनपिंग चीनचे राष्ट्राध्यक्ष बनले. मित्रांनो, जेव्हा हा व्यक्ती चीनचा राष्ट्राध्यक्ष बनला त्यावेळेला चीनने बऱ्यापैकी आर्थिक प्रगती ही केलेली होती. नंतर शी जिनपिंगने असं ठरवलं की चीनचं साम्राज्य जे आहे हे जगभर पसरलं पाहिजे.
आणि त्यासाठी त्यांनी दोन हजार तेरामध्ये एक योजना मांडली, तिला B R I, border and road initiative असं म्हणतात. ही दोन हजार तेरामध्ये शी जिनपिंगनी मांडली आणि त्याच्या माध्यमातनं त्यांनी चीनला आशिया, आफ्रिका, युरोपशी जोडण्यासाठी एक मोठ्या प्रमाणावरती कन्स्ट्रक्शनचं नेटवर्क तयार करायचं, मग जमिनीवरती पण करायचं आणि समुद्र माध्यमातनं सुद्धा करायचं. आणि मग त्याच्या माध्यमातनं चीनला जगाशी म्हणजे विशेष करून आफ्रिका, आशिया आणि युरोपशी कनेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हा बी आर आय प्रोजेक्ट मांडला. आणि मित्रांनो, या बी आर आय प्रोजेक्टमध्ये एकशे पन्नास देश जॉईन झाले. आता ह्या माध्यमातनं चीन काय करतो आहे, तर या माध्यमातनं चीन हे जे एकशे पन्नास देश आहेत त्यांना डेव्हलपमेंटल लोन देतो. म्हणजेच काय, त्यांच्याकडे मोठमोठे कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट्स असतील, म्हणजे एखाद्या बंदराचा विकास असेल, रेल प्रोजेक्ट्स असतील, मग त्याच्यानंतर एअरपोर्टचा विकास असेल, तर मोठ्या प्रमाणावरती कन्स्ट्रक्शनसाठी चीनकडनं लोन दिलं गेलं. आणि मग नंतर काय केलं गेलं, अर्थात आता हे जे लोन दिलं गेलं हे फार मजेशीर आहे. आता यामध्ये चार स्टेप्स प्रामुख्याने चीनने फॉलो केल्या. आता बघा किती मजेशीर बाब आहे आणि म्हणून मी त्याला बेकायदेशीरपणे असं यासाठी देखील म्हणतो की त्याच्या कारणं तुम्हाला ही चार स्टेप्स लक्षात आल्यावरती तुम्हाला लक्षात येतील. आता चीन काय करतो हे लोन देताना, मित्रांनो बघा, एखादी बँक जेव्हा तुम्हाला लोन देते त्यावेळेला ती बँक तुमची पेईंग कॅपॅसिटी बघती, म्हणजे या संबंधित व्यक्तीकडे असेल किंवा संबंधित उद्योगाकडे असेल तर यांच्याकडे ते लोन रिपे करण्याची किंवा त्याचा इंटरेस्ट भरण्याची क्षमता आहे की नाही हे प्रथम पाहिलं जातं. परंतु चीन हे असं गोष्टी बघत नाही. बघा चीन काय करतो, चार स्टेप्समध्ये या सगळ्या गोष्टी केल्या जातात. पहिले तर चीनकडनं एक असा देश हेरला जातो की ज्या देशाचं स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे, म्हणजे जो चीनच्या व्यापार वाढवण्यासाठी, चीनच्या संरक्षण दृष्टिकोनातनं ज्या देशाचं खूप महत्त्व आहे. म्हणजे पहिले त्या देशाचं स्ट्रॅटेजिक लोकेशन काय, सामरिक महत्त्व काय, हे पहिले आयडेंटिफाय केलं जातं. हा पहिला. दुसरा मुद्दा गेल्यानंतर साधारणतः अशा देशांमध्ये शोधले जातात की ज्या देशांमध्ये घराणेशाही आहे, राजसत्ता घराणेशाहीतनं आलेली आहे, जिथं मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे, बऱ्यापैकी अशांतता, ज्याला बनाना रिपब्लिक असं देखील म्हटलं जातं अनेकदा, असे देश हे आयडेंटिफाय केले जातात. दुसऱ्या स्टेपमध्ये काय केलं जातं की अट्रॅक्टिव्ह लोन प्लॅन बनवला जातो. एक अट्रॅक्टिव्ह लोन प्लॅन ज्याच्या माध्यमातनं तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीचं लोन दिलं जाईल. आता याच्यामध्ये एक फार महत्त्वाची बाब येते, म्हणजेच काय की हा जो इंटरेस्ट रेट असतो, या इंटरेस्ट रेटमधलं फ्लक्च्युएशन, कारण याचे डॉक्युमेंट्स कधी चीन पब्लिक करत नाही, त्यामुळे एक अट्रॅक्टिव्ह लोन प्लॅन दिला जातो की आम्ही तुमच्याकडचे रोड कन्स्ट्रक्शनच्या बाबतीमध्ये असेल, ट्रेड पोर्टच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे तुमचा व्यापार वाढेल, तुमचा G D P growth rate वाढेल, तुमच्याकडे रोजगार निर्माण होतील, अशा प्रकारचा अट्रॅक्टिव्ह लोन प्लॅन. म्हणजे पहिली स्टेप त्याचं देशाचं स्ट्रॅटेजिक लोकेशन आयडेंटिफाय करणं. दुसरी स्टेप आहे की अट्रॅक्टिव्ह लोन प्लॅन बनवलं. आता तिसरी स्टेप बघा, याच्यामध्ये असा प्रकारे की ती कंडिशन प्रामुख्याने टाकली जाते. कंडिशन कोणती टाकली जाते की बँका चीनच्या असतील, जिथं कन्स्ट्रक्शन केलं जाईल त्या कंपन्या चीनच्या असतील आणि त्याचा सगळा जो मेंटेनन्स आहे तो चीनी कंपन्याच करतील. म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणि माझे सगळे जे सगळे सोयरे आहेत यांना याच्यामध्ये चीन इन्व्हॉल्व करतो. हे कोणालाही दुसऱ्याला कंत्राट दिलं जात नाही. अर्थात जेव्हा ज्या बँका या अशा स्वरूपाचे लोन देतात त्यावेळेला त्याचा इंटरेस्ट रेट किती असतो हे प्रामुख्याने पब्लिक केलं जात नाही. अनेक देशांमध्ये किंवा अनेक रिसर्च पेपर्समधनं ही बाब उघडकीला आलेली आहे की अनेकदा सिक्स टू सेवन पर्सेंट, मी अंदाज सांगतो तुम्हाला अप्रॉक्सिमेटली, हा पब्लिकला दाखवण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी इंटरेस्ट रेट ठरवला जातो. ॲक्च्युली तो दोन ते तीन टक्के असतो. मधलं जे मार्जिन आहे ते त्या त्या सत्ताधाऱ्याला किंवा त्या त्या पंतप्रधानाला म्हणा किंवा तिथल्या राष्ट्रप्रमुखाला म्हणा किंवा एखाद्या घराण्याला म्हणा, हे त्यांना दिलं जातं. हे क्लँडेस्टाईन असतं. याचे डॉक्युमेंट्स कधीही पब्लिक हे चीन करत नाही आणि ती महत्त्वाची अट असते. आता चौथी स्टेप बघा काय असते. या चौथ्या स्टेपमध्ये असं मेन्शन केलेलं असतं की तुम्हाला जर हे लोन परत करता नाही आलं तर तुम्ही तुमची एक विशिष्ट जमीन किंवा भूमी ही चीनला तुम्ही लीजवरती द्यायची आणि ही चौथी कंडिशन असती. आता मित्रांनो बघा, ह्या बँका जेव्हा लोन देतात तेव्हा त्याचा मेंटेनन्स, कन्स्ट्रक्शन हे सगळं चीनी कंपन्यांकडे असतं आणि त्यामुळे ह्या प्रोजेक्ट डिले होतात आणि याच्यामध्ये जी प्रोजेक्टची कॉस्ट असते ती इतकी प्रचंड वाढती आणि मग त्यामुळे तेवढं लोन पण दिलं जातं. आता जेव्हा हा प्रोजेक्ट पूर्ण होतो त्यावेळेला हे लोनची अमाऊंट एवढी प्रचंड वाढलेली असते, ती रिपे कशी करायची हा मोठा प्रश्न त्या देशापुढे असतो. आणि मग जर ते रिपे करणं शक्य नसेल तुम्हाला तर मग ठीक आहे, तुम्ही तुमची विशिष्ट बंदर असेल, एखादं विशिष्ट जागा असेल, ती आम्हाला लीजवरती द्या. मित्रांनो, हाच प्रकार जो आहे हा काही देशांच्या बाबतीमध्ये झाला. खरं तर दोन हजार तेराला belt and road initiative सुरू झाला. चार वर्ष सगळ्या देशांनी प्रचंड लोन घेतलं. अर्थात लोन घेण्याचं कारण पण एक आणखीन असं होतं की आत्तापर्यंत लोन जे होतं जागतिक पातळीवरती ते कोणाकडनं दिलं जायचं देशांना, हे प्रामुख्याने I am F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि वर्ल्ड बँक यांच्याकडनं हे लोन दिलं जायचं. परंतु ते लोन देताना अनेक अटी टाकायच्या. खरं तर ह्या दोन्ही ज्या संस्था आहेत, I am F असेल, वर्ल्ड बँक असेल, या अमेरिकेच्या प्रभावाखाली आहेत, पश्चिम युरोपीय देशांच्या प्रभावाखाली आहेत. त्यामुळे ते लोन देताना राजकारण करतात, लोन देताना प्रचंड अटी आणि शर्ती टाकतात. ह्या अटी आणि शर्ती अनेकदा मान्य होणं हे शक्य नसतं. त्यामुळे अनेक देश हे चीनकडे ओढले गेले आणि त्यांनी तेरा ते सतरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लोन हे चीनकडनं घेतलं. परंतु दोन हजार सतरामध्ये एक प्रकार घडला, एक घटना घडली आणि ही घटना घडली आपल्या दक्षिणेकडचा जो देश आहे श्रीलंका याच्या बाबतीमध्ये. ह्या श्रीलंकेने चीनकडनं मोठं कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणात लोन घेतलं आणि मग असा प्रसंग झाला की चीन श्रीलंकेला ते लोन परतफेड करणं किंवा त्याचे हप्ते भरणं हे श्रीलंकेला शक्य नव्हतं. त्यामुळे ज्या हंबनतोटा जे बंदर आहे श्रीलंकेचं, जे स्ट्रॅटेजिकली फार महत्त्वाचं आहे, भारताच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं पण हे बंदर अत्यंत महत्त्वाचं आहे, मग या हंबनतोटाच्या डेव्हलपमेंटचं कंत्राट हे चीनच्या कंपनीकडे होतं. त्यासाठी चीनने लोन दिलेलं होतं. आणि मग जेव्हा श्रीलंका हे लोन परत करण्यासाठी अपयशी ठरला त्यावेळेला चीनने सांगितलं की हंबनतोटा बंदराचं कंत्राट आम्हाला नव्याण्णव वर्षांसाठी द्या. म्हणून हंबनतोटा बंदर हे लीजवरती चीनला दिलं गेलं. आणि मित्रांनो बघा, आता त्याच हंबनतोटा बंदरामध्ये चायना आपले न्यूक्लिअर ज्या सबमरीन्स आहेत त्या पार्क करतो. म्हणजे भारताला हा इतका प्रत्यक्षपणे धोका आहे. भारताने त्याच्या विरुद्ध अनेकदा आवाज पण उठवलेला आहे की चीन म्हणतो नाही, तिथं आमची टेहाळणी करण्यासाठी मासेमारीच्या संदर्भातल्या या किंवा मरीन एक्सप्लोरेशनच्या संदर्भातल्या ह्या जहाजं आहेत, परंतु त्याच्यावरती अण्वस्त्र असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. अशा प्रकारे दोनदा इन्सिडन्स घडला दोन हजार सतरा नंतर, जेव्हा त्यांनी आपल्या न्यूक्लिअर सबमरीन्स या हंबनतोटामध्ये पार्क. मी हे एक उदाहरण दिलं. दुसरं मी तुम्हाला युगांडा देशाचं उदाहरण देतो. या युगांडा देशामध्ये केवळ एकच एअरपोर्ट होता आणि ह्या एअरपोर्टच्या संदर्भात चीनने कर्ज दिलं, चीनी कंपन्या तिथं कामाला लागल्या आणि आता ह्या एअरपोर्टचं कंत्राट देखील चीनने आपल्याकडे घेतलंय. झांबिया देशामध्ये पण सेम घडलं. अर्थात हे सगळं करत असताना चीन एक प्रकारची स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करतो आणि ते करताना तो काही ज्याला आपण ब्राईब करणं म्हणतो, मग तिथले जे सत्ताधारी आहेत त्यांना ब्राईब करण्यासाठी मग कधीतरी प्राईम मिनिस्टरचा बंगला बांधून दे, प्रेसिडेंटचा बंगला बांधून दे, अशा स्वरूपाचे प्रकार देखील चीनने केलेले आहेत. जो झांबियामध्ये हा प्रकार उघडकीला आला आहे की त्यांनी झांबियाच्या पंतप्रधानांचा देखील बंगला हा चीनने बांधून दिला. आता मित्रांनो लक्षात घ्या, चीन कोणाकडे जास्त लक्ष देतो? तर तो प्रामुख्याने दक्षिण आशिया देशांकडे देतोय, कारण त्याला भारताला घेरायचं आहे. पण मुख्य त्याचं लक्ष आफ्रिकेकडे आहे, कारण आफ्रिका हा जो खंड आहे, हा ज्याच्याविषयी ज्याला म्हणतात की ज्याच्यात प्रचंड मोठा स्कोप आहे, जिथं खनिज संपत्ती फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यांचा विकास होऊ शकलेला नाहीये. त्यामुळे चीनने आपलं लक्ष केंद्रित केलं आफ्रिका खंडाकडे आणि या खंडामध्ये तिथल्या देशांना, गरीब देशांना प्रचंड मोठ्या प्रमाणावरती कर्ज द्यायला सुरुवात केली. आणि मग तिथला इथिओपिया असेल, युगांडा असेल, झांबिया असेल, या देशांना इतक्या मोठ्या प्रमाणावरती कर्ज दिले. मग त्यांच्या रोड कन्स्ट्रक्शनसाठी असतील, एनर्जी सेक्टरसाठी असतील, इव्हन लोकांना कन्झ्युमर म्हणजे कार खरेदी करण्यापासून चीनने लोन दिलेले आहेत. मित्रांनो, आज याच आफ्रिकेमध्ये सगळ्यात मोठ्या इन्व्हेस्टमेंट या चायनाच्या आहेत. आज साधारणतः दहा हजार चीनी कंपन्या या आफ्रिका खंडामध्ये काम करतायत आणि आफ्रिकेला मिळालेल्या एकूण लोनच्या फिफ्टी पर्सेंट लोन जे आहे हे प्रामुख्याने चायनाकडनं दिलं गेलेलं आहे. आणि आता प्रचंड मोठे पाय हे आफ्रिकेमध्ये चीनने पसरलेले आहेत आणि तिथल्या माइन्स असतील, म्हणजे तिथल्या खाणी असतील, खनिज संपत्ती असतील, याच्यावरती चीनने प्रामुख्याने आपला दावा सांगायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, चीनने त्याचा दोन पद्धतीने फायदा करून घेतला. जसं वसाहतवादी देश कच्चा माल पुरवणारी आणि पक्का माल विकणारी बाजारपेठ शोधायचे, आता आफ्रिका चीनसाठी अशाच प्रकारची बाजारपेठ बनलाय. आफ्रिकन देशांमधला जो कच्चा माल आहे, रॉ मटेरियल आहे, या चीनी कंपन्या चीनमध्ये घेऊन जातात आणि तिथं बनलेला पक्का माल हा विकला जातो. मित्रांनो, आफ्रिका देश आणि चीन यांच्यामधला जो व्यापार आहे, याच्यामधला जो ट्रेड डेफिसिट आहे हा अप्रॉक्सिमेटली एटी बिलियन डॉलर एवढा मोठा आहे. ऐंशी अब्ज डॉलरचा ट्रेड डेफिसिट, व्यापार तूट आहे. इतका मोठ्या प्रमाणावरती चीनने आपल्या कर्ज विळख्यामध्ये या देशांना घेतलंय. अर्थात हे देश आता चीनच्या उपकाराच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबलेले आहेत. आणि त्यामुळे होतं काय की युनायटेड नेशन ही जी जगातली सगळ्यात मोठी संघटना आहे, या संघटनेच्या ज्या मुख्य ब्रँचेस म्हणा किंवा उपसंघटना म्हणा, संस्था म्हणा, अशा साधारणतः पाच त्यांच्या मुख्य संस्था आहेत. या बऱ्यापैकी आता चीनच्या वर्चस्वाखाली आहेत. कारण ज्या ज्या वेळेला त्याचं अध्यक्षपद निवडलं जातं त्या त्या वेळेला जे मतदान होतं हे सगळे आफ्रिकन देश चीनच्या बाजूने मतदान करतात. का? कारण ते चीनच्या कर्जाच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. ते चीनला कोणत्याही पद्धतीने चॅलेंज करू शकत नाहीयेत. आणि स्लोली, ज्याला आपण स्लो पॉयझन म्हणतो, अशा पद्धतीने चीनने या सगळ्या देशांना आपल्या पूर्णपणे कवेमध्ये घेतलेलं आहे. आता मित्रांनो, अनेकदा म्हणजे साधारणतः सत्त्याण्णव देश असे आहेत की ज्या देशांमध्ये आता चीनच्या कर्जामुळे प्रॉब्लेम्स हे निर्माण झालेत. भारताच्या जर आपण दक्षिण आशिया विचार केला, भारताचे शेजारी देश, तर भारताच्या शेजारी देशामध्ये श्रीलंका, मालदीव्ज आणि पाकिस्तान हे पूर्णपणे चीनच्या कर्जाच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. चीन श्रीलंकेवरती साधारणतः आठ अब्जचं कर्ज आहे. यामध्ये जर आपण बघितलं श्रीलंकेचा जी डी पी आणि कर्जाचा रेशो पाहिला तर जी डी पीच्या एटी पर्सेंट प्लस हे त्यांच्याकडे कर्ज आहे. सेम प्रकार मालदीव्जमध्ये घडला आहे. पाकिस्तानमध्ये त्यांनी चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी हा बावन्न अब्ज डॉलर्सचा आहे आणि ज्याच्या माध्यमातनं जे पाकिस्तानचे महत्त्वाचे बंदर असतील, चाय श्रीलंकेचे महत्त्वाचे बंदर असतील, मालदीव्सचे बंदर असतील, त्यांना चीनने आपल्या हातामध्ये घ्यायला आणि त्याच्या माध्यमातून भारताला घेरायला चीनने सुरुवात केली. हे मित्रांनो, मी तुम्हाला ही यासाठी सांगतोय की बघा, हा एक नववसाहतवाद आहे आणि या नववसाहतवादाच्या माध्यमातून चीनने आपले पाय पसरायला सुरुवात केलेली आहे आणि हे स्लो पॉयझन आहे हे आता देशांना कळायला लागलेलं आहे. म्हणून बावीस देशांना आता बेलआउट पॅकेजेसची गरज पडली, कारण ते चीनचं कर्ज परत करू शकत नाही आणि त्यांची अर्थव्यवस्था रसातळाला गेली आणि त्यामुळे ते I am एफकडे, वर्ल्ड बँककडे जात आहेत की आम्हाला बेलआउट पॅकेज द्या, हे सगळं लोन याचं रिस्ट्रक्चरिंग करा. आणि त्यासाठी चीन आता तयार नाहीये. चीन सांगतो आहे की नाही, आमचं तर उद्देश अतिशय चांगला आहे, या विकासासाठी आम्ही देतो आहोत. मात्र चीनचा छुपा उद्योग आहे तो म्हणजे वेपनायझेशन ऑफ डेट, म्हणजे कर्जाचं ला एक साधन म्हणून वापरायचं, या पद्धतीने तो करतो आहे. आणि हा त्याचा क्रोनी कॅपिटलिझम आहे ज्याच्या माध्यमातनं चीन अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांना त्यांच्या गळ्याला नख लावतो आहे. अनेक देश उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहेत आणि आता हे देश त्या अनेक देशांनी हाती वर केलेत. ते म्हणले की आम्ही चीनचं कर्ज आता परत करू शकत नाहीये आणि आता चीनला देखील त्याचा त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र चीनला ची जी महत्वाकांक्षा होती की जगाच्या नकाशाच्या केंद्रस्थानी चीन आहे, ज्याला मिडल किंगडम थेरी असं म्हणतात. अनेक चीनी विचारवंत असं म्हणतात की आम्ही जगाच्या नकाशाच्या केंद्रस्थानी आहोत, म्हणून जगाचं नेतृत्व आम्ही करणार. आणि ही जी अतिरेकी महत्वाकांक्षा चीनकडे आहे त्याच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या जगाला चीनवरती अवलंबून ठेवण्यासाठी, परावलंबी बनवण्यासाठी चीनने हा डेट ट्रॅप जो आहे तो रचलेला होता आणि अनेक देशांना त्याची किंमत आज कळायला लागली आहे. मित्रांनो बघा, भारत आणि चीन यांच्यामधला फार मोठा फरक आहे. भारत देखील कर्ज देतो, भारत देखील मदत करतो, परंतु भारत कोणत्याही परतफेडीची अपेक्षा करत नाही. आज देखील भारताचे तीनशे पंच्याहत्तर प्रोजेक्ट्स हे अनेक देशांमध्ये चाललेत, त्यासाठी भारत देखील अब्जावधी डॉलर्स खर्च करतोय. एकट्या अफगाणिस्तानमध्ये भारताचे दोनशेच्या वरती डेव्हलपमेंट प्रोजेक्ट चाललेत. अफगाणिस्तानच्या संसदेची इमारत असेल, महाविद्यालय असतील, हॉस्पिटल असतील, हे सगळे भारताने बांधून दिलेले आहेत. पण भारत कधीही कोणाकडनंही अशा प्रकारचा डेट ट्रॅप भारत लावत नाही, कोणाकडनं परतफेडीची अपेक्षा करत नाहीये. म्हणून ज्या वेळेला श्रीलंकेमध्ये दोन वर्षांपूर्वी संकट आलं, श्रीलंकेमध्ये सत्तांतर झालं, राजकीय अस्थिरता निर्माण झाली, तेव्हा या श्रीलंकेला गहू असेल, तांदूळ असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, हे सगळं भारताने पुरवलेलं होतं. ज्या नेपाळमध्ये भूकंप आला त्यातले भारत पहिले मदतीला धावून गेला होता. या भूतानमध्ये किंवा नेपाळमध्ये हायड्रो इलेक्ट्रिसिटी जनरेशन प्रोजेक्टसाठी भारताने मदत केलेली आहे. त्यामुळे भारताकडनं दिलं जाणारं लोन किंवा मदत ही अनकंडिशनल आहे. मात्र चीन हा नेहमी अत्यंत कुटील अशा प्रकारचा हेतू ठेवून इतरांना मदत करतो. त्यामुळे देशांनी, विशेष करून आफ्रिकन देशांनी, लॅटिन अमेरिकेतल्या गरीब देशांनी आता चीनच्या ह्या डेट ट्रॅपपासून सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे.